नमस्कार शिवभक्तांनो, स्वागत आहे तुमचं स्वराज्य रक्षक या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा किल्ल्यावर आलो आहोत ज्याला विदर्भाचा राजा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सातपुड्याच्या घनदाट डोंगर रांगांमध्ये वसलेला अकोला जिल्ह्याचा अभिमान म्हणजेच अजिंक्य नरनाळा किल्ला. हा किल्ला इतका अवाढव्य आहे की याला शहाणूरचा किल्ला असंही म्हणतात. नरनाळा हा केवळ एक किल्ला नसून तो जाफरगड, नरनाळा आणि तेलियागड अशा तीन किल्ल्यांचा एक अफाट समुच्चय आहे. ऐतिहासिक कागदपत्रांनुसार या किल्ल्याचं महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आणि पुढे पेशवे काळातही या किल्ल्यानं स्वराज्याच्या सीमांचं रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील असा लपलेला इतिहास आणि हे दुर्ग वैभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण स्वराज्य रक्षक या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जर तुम्हाला हा शिवरायांचा आणि मावळ्यांचा इतिहास पाहायला आवडत असेल तर आपल्या स्वराज्य रक्षक चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आपल्याला महाराष्ट्राचा हा वारसा जगासमोर नेण्यासाठी मोठी ताकद देतं. नरनाळा किल्ल्याचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे इथला महाकाली दरवाजा. या दरवाजावरचं नक्षीकाम आणि स्थापत्यशास्त्र पाहून आजही इंजिनियर्स थक्क होतात. याशिवाय किल्ल्यावर असलेली शक्कर तलाव, सदुसष्ट पाण्याचे टाके आणि प्रसिद्ध नऊ गजी तोफ आजही शिवकालीन आणि मोगलकालीन युद्धांच्या स्मृती जागवतात. सातपुड्याच्या जंगलात असल्याने इथून दिसणारा निसर्ग आणि खालचं अथांग जंगल पाहून अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. तर मित्रांनो, विदर्भाच्या या दुर्गसम्राटाची सफर तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या स्वराज्य रक्षक कुटुंबाचा हिस्सा बना. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक आणि ऐतिहासिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा स्वराज्य रक्षक. जय जिजाऊ, जय शिवराय.
नानाविधैर्भूषिता। प्रसन्नवदना, सौभाग्यदा भाग्यदा। हस्ताभ्यां।